आणि महिला मंडळ, 90% प्रपंच आपण करतो ना, 90%. फक्त आता रस्त्यांना नावं देऊन महापुरुषांचे फायदा नाही, तशा पद्धतीने आपण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 90% प्रपंच आपण करतो, 10% प्रपंच तुम्ही करता, पण घरातलं वातावरण कसं ठेवायचं हे मेन माणसाच्या हातात असतं. आता एक काळ होऊन गेला की चार चार फॅमिल्या एकत्र राहायच्या, आत्ताच्या भाषेत जॉईंट फॅमिली आहे का नाही? त्यावेळेला सगळ्यांना सगळं घर चालवण्याकरता एक कारभारी असायचा. आता नाहीच महाराज, आता लेकरच नाही, आता फक्त हम दो हमारे दो नाही एकच महाराज. <laughs> आता हम दो हमारा एक, म्हातारा म्हातारी नेऊन फेक कुठं, जिकडं दिसेल तिकडं फेक महाराज. कमीत कमी वायली निघल्यावर यानं नाही सांभाळलं तर ते सांभाळीन, त्याने नाही सांभाळलं तर ते, हे एकच असावं, नरडं दाबलं तरी कळत नाही महाराज, आहे का नाही? पण ती एक घरातला मेन माणूस कसा असतो बघा.